Hey guys, welcome back to another video. आणि सर्वात पहिल्यांदा म्हणजे सॉरी, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही. खूप दिवस म्हणण्यापेक्षा दोन महिने तरी झाले मी कोणताही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. त्यात श्रावण आला, श्रावण झाल्यानंतर श्रावणातच माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर हा व्हिडिओ मी पहिल्यांदा करते आणि तीही वडिलांच्या हातची रेसिपी. फर्स्ट सांगायला गेलं तर माझे वडील नॉनव्हेज खात नाहीत, ते वारकरी आहेत आणि ते पहिल्यांदा आचारी होते, त्यामुळे मला त्यांच्या हातचं चिकन, गावरान चिकन खूप आवडतं. तर ती आज रेसिपी मी त्यांना करायला सांगितले. लग्नानंतर मी फर्स्ट टाईम आज नॉनव्हेज खाणार आहे, कारण माझ्या सासरी कोण नॉनव्हेज खात नाही, कोणच खात नाही, त्यामुळे सासरी करण्याचा प्रश्नच उरत नाही. तर मी रोज माहेरी येतेच, मेडिकल असल्यामुळे रोज मेडिकलला येतेच. तुम्ही काही व्हिडिओमधून बघितला पण असाल की मी मेडिकल, आमचं मेडिकल आहे आणि रोज मी माहेरी येऊन मेडिकल हँडल करते. आणि आता मी पप्पांसोबत जाणार आहे चिकन आणायला. तसंच थोडाफार बाजार पण करूच, म्हणजे भाजी वगैरे काय तर. आणि चला तर मग पुढे व्हिडिओ दाखवतेच आणि पप्पांच्या हातची रेसिपी पण बघा. आणि माझे पप्पा नॉनव्हेज खात नाहीत, ते आचारी असल्यामुळे त्यांना नॉनव्हेज येतं आणि त्यांच्या हातचं नॉनव्हेज मला खूप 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 आवडतं. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. आणि सांगायला गेलं तर रेसिपीमध्ये कांदा नाही, टोमॅटो नाही, लसूण नाही, कोणताही मसाला यूज केलेला नाही आहे. फक्त तेलामध्ये रेसिपी करतात. फक्त तुम्ही खाऊ म्हणजे करून बघा, खाऊ खाऊन बघा म्हणू शकत नाही. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करण्याआधी आपण पहिल्यांदा जाऊन चिकन घेऊन येऊया. चिकन घेऊन आल्यानंतर मी तुम्हाला पुढे रेसिपीज दाखवणारच आहे. बाहेर थोडं म्हणजे क्लाउड आहे, म्हणजे काय तर काम चालू आहे बाहेर, तर आवाज येत असेल तर इग्नोर करा. चला तर मग जाऊया चिकन आणायला. एक मेन मुद्दा राहिला, मुद्दा म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. गॅप पडल्यामुळं मी सांगायचं सुद्धा विसरून गेलो की चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. चला तर मग कंटिन्यू करूया, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर फायनली आपण भाज्या घेतलेल्या आहेत आणि भाज्यांच्या सोबत स्वीट कॉर्न पण घेतलेलं, कारण की स्वीट कॉर्न माझ्या वहिनीला आवडतं, त्यांच्यासाठी स्वीट कॉर्न घेतलेलं. त्यानंतर आता मी गाडीमध्ये बसते आणि हे आहे चिकन.
ਬੱਗੇ ਬੱਗੇ ਬਿੱਲਿਆਂ ਦਾ ਕੀ ਕਰੇਂਗੀ, ਬਿੱਲੋ ਬੱਗੇ ਬਿੱਲਿਆਂ ਦਾ ਕੀ ਕਰੇਂਗੀ, ਨੀ ਮੇਰਾ ਮਾਰਦਾ ਉਬਾਲੇ ਖੂਨ ਵਾਂਗੂ।
मेन घ्यायला आलेलो ते म्हणजे चिकन. तर आता मी घेतलेलं आहे चिकन. चला तर मग जाऊया आणि आम्ही मस्त गाणे एन्जॉय करत चाललेलो आहे घरी परत.
ਦੂਰ ਦੂਰ ਜਾਵੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਰੰਗ ਤੋਂ, ਕਾਲੇ ਦੇ ਲਿਬਾਸ ਦੀ ਸ਼ਕੀਨਣ ਕੁੜੀ, ਦੂਰ ਦੂਰ ਜਾਵੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਰੰਗ ਤੋਂ।
तर तुम्ही नेचर पण बघू शकता, इतकं मस्त वाटत होतं ना नेचर. आणि त्यातही पंजाबी सॉंग्स, पंजाबी सॉंग्स कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करा. आणि नेचर पण बघू शकताय किती छान क्लायमेट झाले.
ਕਾਲਾ ਸੂਟ ਪਾਵੇਂ ਜਦੋਂ ਲੱਗਦੀ ਆਂ ਕਹਿਰ, ਲੱਗੇ ਜ਼ਹਿਰ ਸਾਡੇ ਦਿਲ ਨੂੰ ਚੜਾਏਂਗੀ। ਚੱਕਦੀ ਆਂ ਅੱਖ ਫਿਰ ਤੱਕਦੀ ਆਂ, ਲੱਗਦਾ ਏ ਹੱਸ ਕੇ ਹੀ ਜਾਨ ਲੈ ਜਾਏਗੀ। ਬਹੁਤਿਆਂ ਪੜਾਕੂਆਂ ਦੇ ਹੋ ਗਏ ਧਿਆਨ ਭੰਗ, ਪਏ ਛਿਣਕਾਰੇ ਵੀ ਨੀ ਪਾਈ ਵੰਗ ਤੋਂ। ਓ ਕਾਲੇ ਜੇ ਲਿਬਾਸ ਦੀ ਸ਼ਕੀਨਣ ਕੁੜੀ, ਦੂਰ ਦੂਰ ਜਾਵੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਰੰਗ ਤੋਂ। ਕਾਲੇ ਜੇ ਲਿਬਾਸ ਦੀ ਸ਼ਕੀਨਣ ਕੁੜੀ, ਦੂਰ ਦੂਰ ਜਾਵੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਰੰਗ ਤੋਂ।
चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही बघू शकताय गावरान चिकन अशा पद्धतीनेच भाजून देतात. त्यानंतर आपल्याला घरी आणल्यानंतर हे चिकन दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. बघू शकताय दोन ते तीन वेळा हे चिकन धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं आणि तेल हे आपण जे नॉर्मली वापरतो त्याच्यापेक्षा एक दोन चमचे एक्स्ट्रा असावं. आणि त्यामध्ये तेल थंड होतं तोपर्यंतच ओवा आणि जिरं घातलेले आहेत. आणि त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये डायरेक्ट चिकन ॲड केलेलं आहे आणि चिकन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि थोड्या वेळाने त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. बघू शकता ह्यामध्ये आपण कोणताही कांदा वापरलेला नाही आहे किंवा कोणताही मसाला अजून वापरलेला नाही आहे. त्यानंतर मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघू शकताय त्याला थोडं थोडं पाणी सुटतं आहे चिकनला. त्यानंतर आपल्याला चवीनुसार तिखट ॲड करायचं आहे, घरचं तिखट ॲड करायचं आहे, कोणताही गरम मसाला ॲड करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊन एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं पण लागत नाहीत, कारण आपण हे गावरान चिकन आणतो त्यावेळी हे कोंबडी भाजलेली असते, त्यामुळं ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट हे कुक झालेलं असतं. आता मग मला काय कंट्रोल झालं नाही, मी घेतलेले आहे कलेजी आणि म्हणजे काळीज घेतलेलं आहे आणि काळीज आवडतं मला, तर मी चालू केलेलं आहे खायला. तर अशा पद्धतीने तुम्ही चिकन करू शकता. एकदम इझी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा, चवीला एक नंबर होते.